मित्रांनो, मला ते नवरा अजिबात आवडत नाही जे नवरं बोलतात का माझी बायको लय डिमांडिंग आहे, नुसत्या वस्ता मागत राहते, काय वागत राहते. पण एवढा काय नाही, छोट्या छोट्या वस्ता असतात त्या द्यायला. जसं काय मी आता हे बघा, दरवाजा खोलून दिला एकदम प्रेमात, काय नाही, आतमध्ये बसू दे बायकोला निवांत. दरवाजा लावला, जिंदगी बर्बाद करून ठेवली आणि साफ वैताग आणून ठेवलाय. आता दरवाजा खोलून दिला नसता तर लावला असता या भिंतीला अख्खा खोंबवून, अख्खा दरवाजा खोंबवून ठेवला असता. एवढा वैताग आणलाय ना, तर काय करू, नुसती डोक्याला शॉर्ट आहे एकदम, एकदम डोक्याला शॉर्ट मध्ये वैताग आणलाय म्हणतो. तर तुम्हाला सांगतो, असं आहे एकदम काय थोड्या थोड्या गोष्टी असतात, नॉर्मल गोष्टी असतात, त्या बायकोला देत राहायच्या, एकदम बरा वाटतंय तिला पण, आपल्याला पण बरा वाटतंय, एकदम भारी. बघा काय होत नाही, एकदम भारी. डन.
अहो, तुमचा उद्या वाढदिवस आहे ना, मी तुम्हाला काय गिफ्ट द्याव?
गिफ्ट बिफ्ट काही नको ग, फक्त इज्जत देत जा.
<laughs> मी गिफ्टच देईन.
तेरे बिना जिंदगी एक पल भी अब गवारा नहीं.
अहो ऐका ना, मी या हप्त्याचा सगळा प्लॅन फिक्स केलाय, तुम्ही चेंज नका करू.
हा. हा चालेल ना.
सोमवारी आपण बाजारात जाऊ, मंगळवारी आपण पार्टीला जाऊ, बुधवारी आपण फिरायला जाऊ, गुरुवारी आपण पिक्चरला जाऊ, शुक्रवारी आपण हॉटेलला जाऊ ना शनिवारी आपण पिकनिकला जाऊ.
मग संडेला आपण मंदिरात जाऊ.
अरे हा, मंदिरात जाऊ.
भीक मागायला.
हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
बायको, काय झाला, तू आज डोका का बांधलाय?
अहो, मी डोका बांधो का नाही बांधो, जेवायला मलाच बनवायचंय.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, चल आज जेवायला मी बनवीन, तू आज आराम कर. चल चल चल, आता तोपात उठू नको जोपात मी जेवायला बनवीत नाही, ठीक आहे? बायको, तेल किती टाकू?
अहो 3 चमचे टाका.
पहिले जिरा टाकू का कांदा?
पहिले जिरा टाका, मग कांदा टाका.
बायको, टमाटा कापून टाकू का अख्खा टाकू?
तुम्ही इकडे या, आधी इकडे या. मोठं आलं जेवायला बनवणार, आता तुम्ही उठू नका इथल्या. अहो मला 10,000 रुपये द्या, मी तुम्हाला परत देईन.
कधी परत देशील, तारीख सांग.
डायरीमध्ये लिहून ठेवा, उद्या परत देईन.
आलं तुम्ही कधीपासून? ह्या काय झालं तुम्हाला?
आज मी पूजाला भेटायला चाललेलो. इतक्यात कारच्या समोर एक कुत्रा धावत धावत आला. त्याला वाचवाच्या नादात मी कारची स्टेअरिंग उजव्या साईडला फिरवली. कार स्पीडला होती तर स्लिप झाली ना गोल गोल फिरायला लागली. कार अचानक दरीत जाऊन अटकली. कारचा दरवाजा अचानक उचाकला ना मी दरवाजात लटकलो. कसा तरी मी कारच्या बाहेर निघलो, लगेच कार दरीत कोसळली. 500 फूट वन दरी, कारला आग लागली. तिथं किनाऱ्यावर एक चांगला माणूस होता, त्यांनी मना बघला ना दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टर बोलला डोक्याला खोपरले, हातपाय फ्रॅक्चर झालाय, 1 महिना लागेल सगळा सांधाला.
ही पूजा कोण होती?
तेरी बातों में ऐसा उलझा जिया.